नमस्कार मित्रांनो, आपल्या solapur मधले तसेच pandharpur च्या भागातील जे फिरणारे, ज्यांना फिरू वाटते असे लोकांचं असं म्हणणं असतं, आपल्या भागात म्हणजे फिरण्यासाठी पॉईंट नाहीत, आपल्याजवळ आसपास वगैरे असे धबधबे नाहीत किंवा काय असे डोंगर वगैरे काय नाही जिथे म्हणजे टुरिंग वगैरे करता येईल, picnic करता येईल. तर मित्रांनो, तसं काय नाही, आपल्या भागात आसपास 100-150 किलोमीटरपर्यंत पण खूप छान असे पॉईंट असतात. ते फक्त आपण तिथवर पोचत नाही किंवा आपल्यापर्यंत त्या गोष्टी माहीत नसतात, त्यामुळे आपल्याला माहीत नसतं. तर आज असंच आपल्याला तुमच्यासाठी नवीन ठिकाण घेऊन आलो आहेत. तर तुम्हाला आवडलं तर कमेंट करा मित्रांनो. तर पहिलं ठिकाण आहे आपलं रामलिंग देवस्थान येडशी. तर हे dharashiv जिल्ह्यामध्ये येतं आणि आपल्या बाँड्रीवरतीच आहे, solapur, dharashiv आणि बीडच्या बाँड्रीवरतीच येतं ते रामलिंग. खूप मस्त ठिकाण आहे. तुम्हाला इथं साईडला मी व्हिडिओ देतो, ते तुम्ही बघा. ते एक मस्त प्लेस आहे तिथं, म्हणजे माकड वगैरे खूप सारे असतात आणि मंदिर तर एकदम खूप आहे आणि picnic साठी खूप मस्त पॉईंट आहे. तिथं तुम्ही जेवण वगैरे जाऊन, फॉरेस्ट आहे तिथं, तर फॉरेस्टमध्ये वगैरे जेवण वगैरे करू शकताय, मस्त एन्जॉय करू शकताय तिथं. पूर्ण असं जत्रा भरल्यासारखं एकदम मस्त प्लेस आहे तिथं. धबधबे आहेत तिथे, एन्जॉय करू शकताय. तुम्ही धबधब्याखाली आंघोळ वगैरे करू शकताय, एकदम मस्त. तुम्ही ह्या व्हिडिओमध्ये पाहिलंच असेल. तर हे एक झालं फर्स्ट, तुम्हाला हे फर्स्ट सजेस्ट करेल मी. आणि दुसरं म्हणजे रामेश्वर सौताडा, हे बीडमध्ये येतं. आपलं जामखेड आहे ना, जामखेडच्या जवळच rameshwar sautadawaterfall म्हणून पाटोदा तालुक्यामधलं हे प्लेस आहे. तर हे इथं पण धबधबा आहे खूप मोठा आणि आपल्या solapur पासून 100 ते 150 किलोमीटरपर्यंत पडेल तुम्हाला ते. pandharpur पासून पण एक 150 किलोमीटर आहे. तर हा पण मस्त प्लेस आहे, धबधबा पण खूप मोठा आहे, मंदिर वगैरे आणि तिथलं एन्व्हायरमेंट एवढं मस्त आहे ना, तुम्हाला मस्त असं महाबळेश्वरमध्ये गेल्यासारखं वाटेल असे ठिकाण आहे मित्रांनो, नक्की जा. हे दोन एकदम मस्त ठिकाण आहेत आपल्यापासून, solapur pandharpur पासून जवळ असलेले. तसेच beed, osmanabad, अहमदनगरच्या लोकांना पण जवळ असणारे हे प्लेस आहेत. तर अवश्य जावा तिथं आणि आनंद घ्या मित्रांनो. आणि दुसरं म्हणजे एक आपलं बीड जिल्ह्यातील कपिलधार म्हणून ते पण असंच सेम मंदिर वगैरे आहे कपिलधारचं आणि तिथे Kapildhar waterfall पण आहे. तर ते पण खूप मस्त आहे. पावसाळ्या दिवसात तिथे पाणी वगैरे राहतं कंटिन्यू, धबधबा वगैरे आहे. तर एकदा अवश्य जावा मित्रांनो आणि आनंद घ्या. हे तुम्हाला 3 धबधबे मी सांगितले, आपल्या solapur पासून अगदी जवळ आहेत, 100-150 किलोमीटरपर्यंत. तर भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये. हे चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर अवश्य सबस्क्राईब करा आणि बेल दाबा, म्हणजे तुम्हाला पुढचा व्हिडिओचं नोटिफिकेशन येऊन जाईल.